नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, रेकॉर्डेड क्लासमधला व्हिडिओ क्रमांक 42 आपण पाहत आहोत. या अगोदर आपण 41 व्हिडिओ पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी सरळ व्याज व चक्रवाढ व्याजाचा भाग तिसरा आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण दामदुपटीवरील महत्त्वाची उदाहरणे आणि चक्रवाढ व्याजवरील महत्त्वाची उदाहरणे पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला गणित बुद्धिमत्तेमध्ये परफेक्ट व्हायचं असेल तर practice makes a man perfect. तुम्हाला जेवढा जास्त सराव कराल तेवढं तुम्ही या ठिकाणी परफेक्ट होणार आहात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. दामदुपटीवरील तुम्हाला 100% परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर चला, व्हिडिओ क्रमांक 42 आणि या ठिकाणी चक्रवाढ व्याज व सरळ व्याजाचा भाग तिसरा आपण या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. तर पहा मित्रांनो, रेकॉर्डेड बॅचमधला व्हिडिओ क्रमांक 41मध्ये आपण शेवटचं गणित पाहिलं होतं. गणित होतं मित्रांनो, IDBI बँकेमध्ये 25% दराने 2 वर्षासाठी रक्कम ठेवली, तर SBI बँकेमध्ये तेवढीच रक्कम 20% दराने 5 वर्षासाठी ठेवली. दोन्ही व्याजामधील जर फरक 5,000 रुपये असेल तर ती रक्कम कोणती? अशा स्वरूपाचं गणित मी तुम्हाला 41व्या व्हिडिओमध्ये शेवटचं गणित पाहिलं होतं. तर मित्रांनो, आपला उद्देश असतो की मागचा जो काही व्हिडिओ असतो तो रिवाईज होणं गरजेचं असतं. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ स्टार्ट करत असताना मी मागचा व्हिडिओमधला शेवटचं गणित तुम्हाला रिवाईज करण्यासाठी देत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ स्टॉप करून हे गणित सोडवा. हे गणित कसं सोडवायचं हे जर तुम्हाला जमलं तर व्हिडिओ क्रमांक 42 स्टार्ट करा, अन्यथा मित्रांनो 41व्या क्रमांकाचा व्हिडिओ पाहणं गरजेचं असणार आहे. कारण की मित्रांनो, आपण म्हणजे मागचं सपाट आणि पुढचं पाठ अशा स्वरूपाचं जर आपण करत जर गेलो तर त्याला काही अर्थ असणार आहे. मागचे सुद्धा गणित तुम्हाला जमले पाहिजे हे महत्त्वाचा उद्देश आहे. त्यामुळे शेवटचं गणित मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळे शेवटचं गणित तुम्हाला सोडवायचं आहे आणि जर जमत नसेल तर मागचा व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो हा 42व्या क्रमांकाचा व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे. तर पहा, 42व्या क्रमांकाचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. याच्यामध्ये टाईप क्रमांक 7 आणि दामदुपटीवरील उदाहरणे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, दामपट्टीतील किंवा दामदुपटीवरील उदाहरणे. तर पहा, दामदुपटीवरील तुम्हाला उदाहरणे पाहत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर असली पाहिजे. ती म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला दामदुपटीवरील उदाहरणे विचारले जातात त्यावेळेस तुम्हाला विचारलं 3 वर्षाचे दाम दुप्पट होतात तर 2 वर्षात किती होतील. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुला 3 तिप्पट दिली जाईल त्यावेळेस तुम्हाला 2 पट घ्यायचे म्हणजे त्याला 200 करायचे. जर तुम्हाला 5 पट दिली असेल तर 5 पटीमधून 1 मायनस करायचं आहे. 1 मायनस जर केल्याच्यानंतर 4 पट झाली म्हणजे 400 करायचं आहे, हे लक्षात ठेवा. जर मी तुम्हाला म्हणलं 9 पट होते, 9 पट होते, पहा मी काय म्हणतो लक्षात ठेवा, 9 पट होते, 9मधून 1 गेला राहिला 8, म्हणजेच 800 करायचे आहे. एवढे मुद्दे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. याच्यानंतर मित्रांनो फक्त दराने त्याला भागायचे आहे, डायरेक्ट तुम्हाला तुमचा ॲन्सर मिळून जाणार आहे. ठीक आहे, कसं तर आपण उदाहरणाच्या माध्यमातून पाहूयात. पहा, पहिलं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे, 680 रुपये मुदलाची दसादशे 5% दराने किती वर्षात सरळ व्याजाने दाम दुप्पट होईल. पहा, किती दराने 5% दराने किती वर्षात म्हणते, किती वर्षात सरळ व्याजाने दाम दुप्पट होईल. आता काय करायचं मित्रांनो, मी काय म्हणलो तुम्हाला दाम दुप्पट होईल म्हणलेलं आहे. दाम दुप्पट म्हणजेच मित्रांनो 2, 2मधून 1 गेला, राहिला मित्रांनो या ठिकाणी 1, 1 म्हणजे 100, हे लक्षात ठेवा, 1 म्हणजे 100, भागाकारामध्ये दर किती आपला 5, 5 1 5, 5 2 10, म्हणजे 20 वर्षामध्ये दाम दुप्पट होणार आहे. 20 वर्षामध्ये पहा, 20 वर्षामध्ये या ठिकाणी दाम दुप्पट होणार आहे. म्हणजे 680 रुपये मुदलाची दसादशे 5% दराने किती वर्षात सरळ व्याजाने दाम दुप्पट होईल, तर ती 20 वर्षामध्ये दाम दुप्पट होणार आहे. अशा स्वरूपाचे गणित तुम्हाला पहा. पुढचं गणित पहा, जसजसे तुम्ही गणित सोडवाल तसं तुम्हाला त्याची प्रॅक्टिस होईल. पहा, 880 रुपये मुदलाची, आता मुलात झाले पहा, मुदलाची सरळ व्याजाने 5 वर्षात दाम 4 पट होते. दाम 4 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील किंवा किती दर लागेल अशा स्वरूपाचा आपल्याला विचारले. आता काय करायचं पहा, 880 रुपये मुदलाची सरळ व्याजाने 5 वर्षात दाम 4 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील, म्हणजे किती दर लागेल, दर विचारला आपल्याला, दर किती लागेल. मग काय करायचं मित्रांनो, पहा 4 पट दिलेले, 4 पट दिले याचा अर्थ मित्रांनो 4 मायनस 1 म्हणजे झाला मित्रांनो 3, 3 म्हणजेच काय झालं मित्रांनो 300, 300 भागाकारामध्ये 5 वर्षे दिले म्हणून या ठिकाणी 5 लिहा, 5 1 5, 5 6 30, म्हणजे 60% दर या ठिकाणी लागणार आहे. 60% दर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. म्हणजे 880 रुपये मुदलाची सरळ व्याजाने 5 वर्षात दाम 4 पट होण्यासाठी किती दर लागेल, तर 60% दर या ठिकाणी लागणार आहे. पुढचं गणित पहा, एका रकमेचे दसादशे काही दरांनी 20 वर्षात 4 पट पैसे होतात, तर व्याजाचा दर आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आता 20 वर्षामध्ये 4 पट पैसे होत आहेत, 20 वर्षामध्ये 4 पट पैसे होत आहेत. 4 पट म्हणजेच काय मित्रांनो, 4 मायनस 1, 4 मायनस 1 बरोबर 3, 3 म्हणजे 300, भागाकारामध्ये काय करायचं आपल्याला हे 20 वर्षे करायचे. 20 वर्षे केल्याच्या नंतर हा 0 कटला, हा 0 कटला, बरोबर किती राहिला मित्रांनो, बे एक बे आणि 15 दोन्ही 30, म्हणजे 15% आपला येणार आपला व्याजदर. व्याजदर किती येणार मित्रांनो, 15% आपला व्याजदर या ठिकाणी येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दामदुपटीवरील उदाहरणे सोडवणं गरजेचं असणार आहे. पुढचे गणित पाहता, व्याजाचा दर 21% 24% केल्यास ग्राहकाला 4 वर्षाचे व्याज 300 रुपये जास्त मिळते, तर मुदलाची रक्कम किती? अतिशय महत्त्वाचं गणित आहे पहा, असे गणित तुम्हाला 100% परीक्षेला विचारले जातात. आता अशा वेळेस करायचं काय, अशा वेळेस आपल्याला करायचं काय, तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, पहा व्याजाचा दर 20% काय केला, 24% केला, म्हणजे अगोदर 21% होता, नंतर काय केला मित्रांनो, 24% केला. आता असं केल्याच्या नंतर काय झालं, 4 वर्षाचे व्याज 300 रुपये जास्त मिळाले. काय झालं मित्रांनो, 4 वर्षाचे व्याज 300 रुपये जास्त मिळाले, तर या ठिकाणी मुदलाची रक्कम आपल्याला या ठिकाणी सांगायची. तर आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल लक्षात ठेवा, अशा गणितामध्ये जास्त किंवा कमी मिळालेले पैसे गुणाकारामध्ये 100. पहा काय सांगितलं मी तुम्हाला, जास्त किंवा कमी मिळालेले पैसे गुणाकारामध्ये 100 आणि त्याच्यानंतर छेदामध्ये व्याजात टक्के जे काही तुम्हाला दर दिला जातो दरातील फरक गुणाकारामध्ये काय करायचं आपल्याला या ठिकाणी वर्षे लिहायचं आहे. एवढं तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं. कसं पहा आता मी सांगतो तुम्हाला, आपल्याला 300 रुपये व्याज जास्त मिळतं, मग जास्त किंवा कमी मिळणारे पैसे गुणाकारामध्ये 100 म्हणजे 300 रुपये आपल्याला काय मिळतात, जास्त मिळतात, म्हणजे 300 गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये काय करायचं, ह्या दरामधील फरक घ्यायचा, म्हणजे 24मधून 21 गेला या ठिकाणी किती राहिला मित्रांनो, 24मधून 21 गेला. आता 24मधून जर 21 जर गेला तर राहते मित्रांनो 3. गुणाकारामध्ये आपल्याला काय करायचे, 4 वर्षाचे विचार म्हणून या ठिकाणी लिहायचे 4 म्हणजेच वर्षे लिहायचे. हे कळालं का तुम्हाला? काय केलं पहा आपण, जास्त किंवा कमी मिळालेले पैसे गुणाकारामध्ये 100 म्हणजे 300 रुपये आपल्याला जास्त मिळाले म्हणून 300 गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये दरामधील फरक घेतला म्हणजे 24%मधून 21% गेला 3 राहिला, गुणाकारामध्ये 4 वर्षे दिलेले म्हणून 4 वर्षे घेतला. इथपर्यंत तुमचं क्लिअर जर असेल तर तुमचं गणित या ठिकाणी जमलेलं आहे. आता काय करायचं मित्रांनो, हा 3 कटला, हा 3 कटला म्हणजे वरती किती राहिला मित्रांनो, 100 गुणाकारामध्ये 100 आणि भागाकारामध्ये किती राहिला मित्रांनो, आपला 4 राहिला. मग 4 केल्याच्या नंतर आपण 4ने जर या ठिकाणी 100ला जर भाग जर दिला तर 25 चोक येते मित्रांनो 100 म्हणजे 25 आला मित्रांनो या ठिकाणी वरती, म्हणजे 25 गुणाकारामध्ये 100 म्हणजे याचा अर्थ मित्रांनो 25वर आपण 2 शून्य जर दिले तर ते येते मित्रांनो 2500 या ठिकाणी एवढी मुद्दल आपली या ठिकाणी होती. म्हणजे व्याजाचा दर 21%वरून 24% झाल्यास ग्राहकाला 4 वर्षाचे व्याज 300 रुपये जास्त मिळते, तर मुदलाची रक्कम किती, तर मुदलाची रक्कम या ठिकाणी असणार मित्रांनो 2500 म्हणजे 2500 रुपये एवढी ती मुदलाची रक्कम होती. एवढं तुमच्या लक्षात आलेलं असेल. पुढचं गणित पहा यासारखं आहे मित्रांनो, पुढचं गणित सुद्धा म्हणजे तुम्हाला ते समजून जाईल. पहा व्याजाचा दर 25%वरून 18% केला, यामुळे ग्राहकाला 8 वर्षाचे व्याज 5600 रुपये कमी मिळाले, तर ठेवलेली रक्कम किती. आता तुम्हाला मी काय सांगितलं होतं, कमी मिळालेले पैसे किंवा जास्त मिळालेले पैसे गुणाकारामध्ये 100. मग आता पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला 300 रुपये जास्त मिळत होते, परंतु दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला 5600 रुपये या ठिकाणी कमी मिळते. मग कमी जरी मिळाले तरी सुद्धा आपल्याला काय करायचं, कमी किंवा जास्त मिळालेले पैसे म्हणजे आपल्याला या ठिकाणी कमी मिळाले किती, 5600 रुपये. 5600 रुपये कमी मिळाले गुणाकारामध्ये 100, गुणाकारामध्ये 100 केल्याच्या नंतर मी तुम्हाला काय सांगितलं, दरामधील फरक म्हणजेच याचा अर्थ 25मधून 18 गेला, 25मधून 18 गेल्याच्या नंतर राहिला 7% गुणाकारामध्ये वर्ष किती दिलेत आपल्याला, 8 वर्ष दिलेत. मग पहा या ठिकाणी काय करू शकतो आपण, वरती 56ला 8नं भाग देऊ शकतो तर देऊ शकतो, 8 1 8, 8 7 56, परत हा 7 1 7, हा 7 1 7 कटला म्हणजे वरती राहिला मित्रांनो 100 गुणाकारामध्ये 100. 100 गुणाकारामध्ये जर 100 जर केलं तर ते मित्रांनो 10,000. किती येते? 10,000. याचाच अर्थ व्याजाचा दर 25% 18% केला, यामुळे ग्राहकाला 8 वर्षाचे व्याज 5,600 रुपये कमी मिळाले. तर ठेवलेली रक्कम किती? तर ठेवलेली रक्कम या ठिकाणी 10,000 होती. किती होती मित्रांनो? ठेवलेली रक्कम या ठिकाणी 10,000 होती. ठीक आहे. आता पुढचे चक्रवाढ व्याजावरील महत्त्वाचे गणिते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, चक्रवाढ व्याजावरील उदाहरणे सोडत असताना मी तुम्हाला एक वेळ सांगितलं होतं पहा मित्रांनो, जे की आपले आपण टक्केवारीमध्ये लोकसंख्या हा टॉपिक पाहिला होता. तर लोकसंख्या म्हणजेच मित्रांनो चक्रवाढ व्याज पद्धतीने काढलं जातं. त्यामुळे लोकसंख्या जर टॉपिक तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर केला असेल, म्हणजे टक्केवारीमधला भाग महत्त्वाचा बहुतेक तिसरा का चौथा होता, त्यामध्ये लोकसंख्येवर आधारित महत्त्वाचे गणित मी तुम्हाला सांगितले होते. म्हणजेच चक्रवाढ व्याजाचं तुम्हाला बेसिक कन्सेप्ट त्या ठिकाणी क्लिअर झालेली होती. आता पहा या ठिकाणी आपल्याला काय म्हणतं मित्रांनो, तर पहा चक्रवाढ व्याजावरील महत्त्वाची गणिते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, दसादशे 5% दराने 8,000 रुपयाचे 3 वर्षात चक्रवाढ व्याज किती होईल, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारले. काय विचारले पहा मित्रांनो, या ठिकाणी दसादशे मला वाटतं हे झालेलं आहे, हे इथपर्यंत आपलं झालेलं मित्रांनो, इथपर्यंत आलतो आपण. पहा हे मला वाटतं हे सुद्धा गणित आपलं झाले. दसादशे 2 रुपये दराने 12,500 रुपयाचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती, हे सुद्धा गणित मित्रांनो मला वाटतं बहुतेक आपलं या ठिकाणी झालेलं आहे. या इथपासून आपण स्टार्ट केलेलं होतं. ठीक आहे. या ठिकाणी पहा, दसादशे 5 रुपये दराने 8,000 रुपयाचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. आता चक्रवाढ व्याज वरचे गणित सोडत असताना लोकसंख्या जो का टॉपिक होता, हा टॉपिक तुम्ही जर चांगला केला असेल तर तुम्हाला हे गणित जमणार आहे. ठीक आहे. तरीसुद्धा मित्रांनो पहा या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. दसादशे 5% दराने 8,000 रुपयाचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. आता पहा मित्रांनो, तुम्हाला चक्रवाढ व्याज या ठिकाणी विचारलं तर चक्रवाढ व्याज आपण दोन पद्धतीने काढू शकतो. एक म्हणजे मित्रांनो टक्केवारी पद्धतीने आणि दुसरं म्हणजे मित्रांनो या ठिकाणी सूत्र वापरू. सूत्र मी तुम्हाला काय सांगितलं होतं, सूत्र होतं मित्रांनो आपलं चक्रवाढ व्याजचं सूत्र काय होतं, पी पी म्हणजे दिलेली रक्कम आणि कंसामध्ये काय होतं मित्रांनो 1 प्लस रेट म्हणजे मित्रांनो दर, छेदामध्ये 100 आणि या ठिकाणी किती वर्षात दिलेले 3 वर्षाचं म्हणून डोक्यावरील 3. अशा स्वरूपाचं मी तुम्हाला सूत्र लोकसंख्या हा टॉपिक शिकवत असताना सांगितलं होतं. हे सूत्र मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमध्ये सोडायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला कुठल्याही प्रकारे जर सूत्र वापरायचं जर नसेल तर टक्केवारी पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे, 8,000 हा 8,000 गुणाकारामध्ये 3 वर्षाचं दिलेलं आहे आणि दर किती आहे मित्रांनो 5% दर आहे म्हणून 105 गुणाकारामध्ये 100 असं काय करायचं आपल्याला 3 वेळेस करायचं आहे, 105 गुणाकारामध्ये 100. तर आपण दोन्हीसुद्धा पद्धतीने हे गणित सोडूयात. तर चला आता स्टार्ट करूयात. पहा या ठिकाणी सर्वप्रथम आपण सूत्राचा वापर करून या ठिकाणी हे गणित सोडूयात. सूत्राचा वापर करून हे गणित सर्वप्रथम आपण सोडूयात. तर पहा आता आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, सूत्राचा वापर सोडत असताना आपल्याला काय करायला लागेल, या ठिकाणी पहा 8000, या ठिकाणी आपल्याला काय करायचे 8000, या ठिकाणी लिहायचे मित्रांनो आपल्याला 8000, 8000. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे मी तुम्हाला, 1 प्लस व्याजाचा दर किती दिलेला आहे आपल्याला, 5% व्याजाचा दर आहे म्हणून छेदामध्ये 100. आता किती वर्षासाठी दिलेले, 3 वर्षासाठी, म्हणून या ठिकाणी आपण 3 लिहिला. आता काय करायचं हे पहा, या ठिकाणी सोडून घ्या. 5 1 5, 5 1 5, 5 2 10 म्हणजे झाला 20, 20 1 20, 20 1 20, 20 आणि 1 झाला पहा, 20 1 20 याचा गुणाकार केला आणि 20 आणि 1 झाला 21, म्हणजेच या ठिकाणी किती झाला मित्रांनो 8000. या ठिकाणी किती झाला मित्रांनो 8000, 8000 गुणाकारामध्ये किती झाला, गुणाकारामध्ये झाला 21 छेदामध्ये 20, परत गुणाकारामध्ये 21 छेदामध्ये 20, परत गुणाकारामध्ये 21 छेदामध्ये 20. आता 8000वरचे 3 शून्य आपण कॅन्सल करू शकतो. 20 वरचे जे काही 3 20 दिले, 3 20चे आपण 3 शून्य कॅन्सल करू शकतो. म्हणून <clears throat> छेदामध्ये काय झालं मित्रांनो, 2 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 2 म्हणजे बे एक बे, बे दोन 4 आणि 4 दोन्ही 8, म्हणजे जे खालचे 2 2 कटले याचा झाला मित्रांनो, याचा गुणाकार झाला 8, म्हणजे हे 8 कटला, हा 8 कटला, म्हणजे राहिला आपलं काय मित्रांनो 21 गुणाकारामध्ये 21, 21 गुणाकारामध्ये 21 गुणाकारामध्ये 21. आता तुम्हाला या ठिकाणी 21 गुणाकारामध्ये 21 गुणाकारामध्ये 21 करावं लागेल, किंवा जर तुम्हाला 21चा घन जर पाठ असेल तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट आन्सर देऊ शकता. तर याचा आन्सर मित्रांनो 21 गुणाकारामध्ये 21 गुणाकारामध्ये 21 म्हणजे 21चा घन किती आहे मित्रांनो 9261 एवढा या ठिकाणी 21चा घन आहे. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो दसादशे 5% दराने 8000 रुपयाचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती, तर 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज 9261 रुपये आलेले आहे. किती, 9261 रुपये या ठिकाणी चक्रवाढ व्याज आपल्याला मिळालेलं आहे. आता या ठिकाणी आपण सोडवलं उदाहरण सूत्राच्या माध्यमातून. आता आपल्याला कुठल्याही प्रकारे सूत्र न वापरता हे गणित कसं सोडवायचं ते या ठिकाणी पाहायचं आहे. पहा या ठिकाणी कुठल्याही प्रकारे सूत्र आता आपण या ठिकाणी वापरणार नाही आहोत. <clears throat> पाच सर्वप्रथम तुम्हाला रक्कम किती दिलेली, 8000 रुपये. किती दिलेली मित्रांनो, 8000 रुपये दिलेली. म्हणून काय करूयात आपण या ठिकाणी 8000 रुपये लिहून घेऊयात. पहा 8000 रुपये तुम्हाला काय दिली, रक्कम दिली. आता 8000 केल्याच्या नंतर आपल्याला काय सांगितलं आहे, 5% वाढत आहे. 5% याचा अर्थ मित्रांनो 100वर 105 रुपये होत आहेत, म्हणजे 100वर 5 रुपये वाढत आहेत, म्हणजेच काय झालं 105 गुणाकारामध्ये 100 परत 105, कारण की 3 वर्षाची वाढ दिलेली, 105 गुणाकारामध्ये परत 100, परत गुणाकारामध्ये 105, परत गुणाकारामध्ये 100. आपली 3 वेळा झाली. ठीक आहे, 3 वर्षाची दिली म्हणून पहिल्या वर्षी 105 झाले, दुसऱ्या वर्षी 105, तिसऱ्या वर्षी 105 रुपये 100 रुपयावर झाले. आता काय करायचं या ठिकाणी पहा, छेदामध्ये 3 शून्य कुठले तरी कॅन्सल करा, अंशामधले सुद्धा 3 शून्य या ठिकाणी कॅन्सल होणार आहेत. याचाच अर्थ 8 गुणाकारामध्ये 105 गुणाकारामध्ये 105 गुणाकारामध्ये 105 आणि छेदामध्ये 100 गुणाकारामध्ये 10. आता या ठिकाणी हा 100 कटलेला आणि हा 0 या ठिकाणी कटलेला आहे. मग काय करूयात मित्रांनो, जे की आपल्याला वरती दिलेले 105 छेदामध्ये दिलेले 100 याला आपण 5नं भाग देऊ शकतो. म्हणजे 5 1 5, 5 2 10, हा 0 जशाच तसा, परत 5 1 5, 5 2 10 आणि 5 1 5 वरती झाला मित्रांनो 21. परत या ठिकाणी 5नं भाग देऊ शकतो, 5 1 5, 5 2 10, 5 2 10, 5 1 5. आता मित्रांनो या ठिकाणी 20 गुणाकारामध्ये 2 राहिला, वरती राहिला मित्रांनो 105. आता 105ला परत आपण 5नं भाग देऊ शकतो, म्हणजे 5 1 5, 5 चौक 20 आणि 5 1 5, 5 2 10, 5 1 5. आता खाली राहिला मित्रांनो 4 गुणाकारामध्ये 2 म्हणजे 4 2 8, 4 2 किती झाला मित्रांनो 8, म्हणजे हा 8 कटला, हा 8 कटला. आता वरती राहिलं मित्रांनो 21 गुणाकारामध्ये 21 गुणाकारामध्ये 21 म्हणजे 21चा घन किती मित्रांनो, 21चा घन मी तुम्हाला काय सांगितलं होतं 9261 हा 21चा घन आहे, म्हणून आपलं चक्रवाढ व्याज किती आहे 9261 हे या ठिकाणी चक्रवाढ व्याज असणार आहे. पहा, जर तुम्हाला घनपाठ जर असतील तर तुम्हाला या ठिकाणी वेळ वाचू शकतो, म्हणजे वेळ वाचण्यासाठी तुम्हाला घन वर्ग हे पाठ असणं अतिशय गरजेचं आहे. कुठलंही गणित सोडत असताना तुम्हाला घन वर्गमूळ या ठिकाणी त्याचा संबंध येत असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं गणित पाहता, 12,000 रुपयाचे दसादशे 10% दराने 2 वर्षाचे आपल्याला चक्रवाढ व्याज या ठिकाणी काढायचं आहे. पहा, 12,000 रुपयाचे दसादशे 10% दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज आपल्याला काढायचे आहे. आता काय करूया, सर्वप्रथम आपण सूत्राचा वापर करूयात. आता सूत्राचा वापर करत असताना आपल्याला काय सांगितलं होतं की जी काही रक्कम आपल्याला दिलेली आहे, रक्कम किती दिलेली आहे 12,000 रुपये दिलेले. मग 12,000 लिहून घ्या, 12,000 लिहिल्याच्या नंतर तुम्हाला काय सांगितलं होतं, कंस मारायचा आहे, कंसामध्ये 1 प्लस प्लस दर किती दिलेले आहे 10% दर दिले म्हणून 10 लिहा, छेदामध्ये काय करायचे 100 लिहायचे. आता 2 वर्षाचं दिलेले म्हणून या ठिकाणी 2 लिहायचं, 3 वर्षाचं दिले तर 3, 4 वर्षाचं दिलं तर 4. परत या ठिकाणी पहा, हा 0 कटला, हा 0 कटला, म्हणजे वरती राहिला मित्रांनो 1 छेदामध्ये 10 प्लस या ठिकाणी पहा 1, म्हणजे 1चा आणि या ठिकाणी 10चा होईल गुणाकार, म्हणजे 10 1 10 आणि याची होईल मित्रांनो बेरीज, म्हणजेच अंशाची हे जे काही 1 दिलेलं आहे पूर्णांकामध्ये त्याचं होईल गुणाकार, म्हणजे 10 1 10, 10 आणि 1 झाला 11, 11 म्हणजेच हा प्लस या ठिकाणी करावा लागणार, म्हणजे 11, 11 झाल्याच्या नंतर काय करायचं या ठिकाणी पहा 12,000, 12,000 गुणाकारामध्ये किती 11 छेदामध्ये 10, परत गुणाकारामध्ये 11 छेदामध्ये 10, दोन वेळेसच करायचं कारण की आपल्याला 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज करायचं. म्हणजेच हा 0 कॅन्सल होईल, हा सुद्धा 0 कॅन्सल होईल, वरचे 2 शून्य या ठिकाणी कॅन्सल होणार, म्हणजे राहिला 120 गुणाकारामध्ये 11 गुणाकारामध्ये 11. काय राहिला मित्रांनो 120 गुणाकारामध्ये 11 गुणाकारामध्ये 11 या ठिकाणी राहिलेले. या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, आपल्याला व्याजाचा दर दिलेला आहे 10%, व्याजाचा दर किती दिलेला आहे या ठिकाणी 10% दिले, म्हणून काय करूयात आता या ठिकाणी पहा 11चा वर्ग किती आहे मित्रांनो? 121. 11चा वर्ग किती आहे? 121. पहा, वर्गसंख्या तुम्हाला खूप महत्त्वाची आहेत. 11चा वर्ग आहे 121, 121 गुणाकारामध्ये आपल्याला 120 याचा करायचा गुणाकार. जर तुम्ही मित्रांनो याचा जर गुणाकार जर केला तर याचा गुणाकार येतो मित्रांनो 14,220, 14,220. याचा गुणाकार किती येतो मित्रांनो? 14,000, 14,000, 14,000, सॉरी 14,520 येतो. किती येतो? 14,520 याचा गुणाकार या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच मित्रांनो आपलं चक्रवाढ व्याज किती असणार? 14,520. याचा अर्थ आपला किती 12,000 होतं पहिल्यांदा, त्याच्यानंतर 14,520 झालं. याचाच अर्थ आपलं चक्रवाढ व्याज या ठिकाणी किती आलं मित्रांनो? 2,520 या ठिकाणी चक्रवाढ व्याज आपल्याला मिळालेलं आहे. किती? 2,420 आपल्याला 2,520 एवढं चक्रवाढ व्याज आपल्याला या ठिकाणी मिळाले. आता कुठल्याही प्रकारे सूत्र न वापरता हे गणित सोडवायचं कसं? तर हे गणित सोडत असताना परत मी तुम्हाला सांगितलं होतं, पहा 12,000 रक्कम दिलेली आपल्याला 12,000, 12,000 गुणाकारामध्ये 10% दर दिला म्हणून 110 छेदामध्ये 100, परत दुसऱ्या वर्षीसुद्धा 110 वाढतील 100वर. म्हणजे या ठिकाणी पहा जे की अंशामध्ये आपल्याला किती शून्य दिलेले, 12,000वरचे 3 शून्य कॅन्सल होतील, छेदामधले सुद्धा 3 शून्य कॅन्सल होतील, परत अंशामधला 110वरचा एक शून्य कॅन्सल, छेदामधला 10वरचा एक शून्य कॅन्सल. म्हणजेच मित्रांनो किती झाला आपला या ठिकाणी पहा 21 गुणाकारामध्ये 21, पहा 21, 121 गुणाकारामध्ये 11 गुणाकारामध्ये 11 त्या स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. म्हणून काय करूयात आता आपण या ठिकाणी पहा काय केलेलं आपण पहा या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. काय केलं पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण काय केलं 12,000 गुणाकारामध्ये 10 छेदामध्ये 100, परत अंशामध्ये 110 छेदामध्ये 100, 2 वर्षाचं काढायचं म्हणून या ठिकाणी आपण लिहिलेले आहेत. म्हणून काय करूया सर्वप्रथम आता 1 2 3 शून्य कॅन्सल होतील, या ठिकाणचे 1 2 3 शून्य कॅन्सल होतील. ठीक आहे, आता 3 शून्य कॅन्सल झाल्याच्या नंतर हा एक शून्य कॅन्सल होईल, हा एक शून्य कॅन्सल होईल, म्हणजे वरती किती राहिले मित्रांनो 12 गुणाकारामध्ये 110 आणि गुणाकारामध्ये झाले 11. याचा जर तुम्ही जर गुणाकार जर केला तर किती येणार मित्रांनो? 11 गुणाकारामध्ये जर 11 केलं तर 11चा वर्ग 121, 121 आणि हा शून्य जशाच तसा राहील, छेदामध्ये येईल गुणाकारामध्ये येईल 12. 12ने जर आपण याचा गुणाकार जर केला तर पहा 12 0 0, परत 12 1 12, 12 शिल 2 हातचा आला मित्रांनो 1, परत 12 1 12, 12 2 24, 24 आणि 1 25 शिला 5 हातचा आला 2, परत 12 1 12, 12 2 किती झालं 14, म्हणजे 14,520 या ठिकाणी आपल्याला चक्रवाढ व्याज मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी 12,000 आपली काय मित्रांनो रक्कम आहे, त्याच्यामध्ये 14,000 रुपये मिळाले, 14,500. याचा अर्थ जी की आपली रास आहे ती 14,520 आली. आता 14,520मधून जर 12,000 मायनस जर केले तर आपल्याला या ठिकाणी किती मिळणार आहे? तर आपल्याला या ठिकाणी 2520 रुपये मिळणार. म्हणजे आपल्याला चक्रवाढ व्याज किती मिळाले? तर 2520 या ठिकाणी चक्रवाढ व्याज आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, किती? 2520 या ठिकाणी आपल्याला चक्रवाढ व्याज मिळणार आहे. आता हे 14,520 जे आले ते मित्रांनो रास आहे, म्हणजे मुद्दल जी की आपली दिलेली आहे ती 12,000 ही मुद्दल आणि त्याच्यावर मित्रांनो 14,520 मिळाले. याचाच अर्थ आपल्याला 12,000 तर ऑलरेडी दिलेले आहेत आणि आपण एक्स्ट्रा किती दिले त्या ठिकाणी 2520 दिले, म्हणजे चक्रवाढ व्याज 2520 या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. आता पुढचं गणित पहा. पुढचं गणित आपल्याला काय दिलेले पहा, दसादशे 2 रुपये दराने 12,500 रुपयाचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज आपल्याला या ठिकाणी काढायचे. तर चक्रवाढ व्याज काढत असताना आपल्याला काय करायचे, एक सूत्रानुसार आणि या ठिकाणी आपल्याला कशानुसार पाहायचं तर आपल्याला या ठिकाणी विदाऊट सूत्रानुसार. तर मित्रांनो आपण या ठिकाणी काय करूयात, विदाऊट सूत्रानुसार पाहूयात. आता सूत्रानुसार तुम्हाला चांगली प्रॅक्टिस झाली असेल, सूत्राचा जास्त आपल्याला यूज करायचं नाही, कारण की सूत्राचा यूज जर केला ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त वाटत असेल की सूत्रानं सोपं जाईल त्याच ठिकाणी वापरा, सूत्र जास्ती यूज करू नका, कारण की सूत्र हे विसरणारी चीज आहे. परंतु यामध्ये जर तुम्ही सराव जर केला सूत्रसुद्धा तुम्हाला विसरणार नाही. मग सर्वप्रथम आपल्याला काय करा, विदाऊट सूत्रानुसार जर लिहायचं असेल तर 12,500 रुपये, 12,500 गुणाकारामध्ये आपल्याला दर किती दिलेले, 2 दिलेले आहे, म्हणून 102 छेदामध्ये 100, परत गुणाकारामध्ये 102 छेदामध्ये 100, परत गुणाकारामध्ये 102 छेदामध्ये परत 100. आता काय करायचं मित्रांनो, हे 12,000वर 12,500वरचे 2 शून्य कॅन्सल होतील, या ठिकाणचे सुद्धा 2 शून्य कॅन्सल होणार आहेत. मग परत आपण काय करू शकतो मित्रांनो, याला 5ने भाग देऊ शकतो. ठीक आहे, 5नं जर भाग जर दिला तर या ठिकाणी पहा हे 2 शून्य कॅन्सल झाले, इथे 125 राहिलेले, या ठिकाणी आपण हे सुद्धा 2 शून्य कॅन्सल केले. म्हणजे या ठिकाणी 5 100ला जर आपण 5नं जर भाग जर दिला तर 5 1 5, 5 2 10 आणि हा शून्य जशाच तसा, परत 5 1 5, 5 2 10, या ठिकाणी राहिला 2 म्हणजे झाला 25, 5 5 25 म्हणजे वरती झाला मित्रांनो 25. परत आपण 5नं भाग देऊ शकतो, 5 1 5, 5 चोक 20, 5 1 5, 5 5 25, वरती झाला या ठिकाणी 5. आता ह्या वरतीच्या 5नं आपण या ठिकाणी 100 दिलेले याला भाग देऊ शकतो, 5 1 5, 5 2 10 म्हणजे झाला या ठिकाणी 20. आता काय झालं मित्रांनो पहा, वरती झाला 102 गुणाकारामध्ये 102 गुणाकारामध्ये 102 छेदामध्ये 4 गुणाकारामध्ये 20. आता परत आपण 2नं भाग देऊ शकतो पहा, बे 1 बे, बे 2 4, बे 2 4, त्याच्यानंतर बे 1 बे, बे पंच 10 आणि बे 1 बे, वरती झाला 51. परत या ठिकाणी काय करू शकतो मित्रांनो, इथं सुद्धा 2 देऊ शकतो, बे 1 बे, बे पंच 10 आणि बे 1 बे झाला 51. परत या ठिकाणी आपण किती देऊ शकतो, 2 देऊ शकतो, बे 1 बे आणि हा शून्य जशाच तसा म्हणजे खाली राहिले 10. परत मित्रांनो बे पंच 10 आणि या ठिकाणी 1 म्हणजे झाला 51. म्हणजेच मित्रांनो 51 गुणाकारामध्ये 51 गुणाकारामध्ये 51 आणि छेदामध्ये काय येईल मित्रांनो या ठिकाणी 10.
आता काय करायचं आपल्याला, 51चा जर तुम्हाला घन पाठ असेल तर तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी आन्सर देऊ शकता. 51चा घन किती आहे मित्रांनो? 51चा घन आहे मित्रांनो 1,32,651. पहा, 1,32,651 एवढा या ठिकाणी 51चा घन आहे. मग 51चा घन 1,32,651 आल्याच्यानंतर छेदामध्ये आपल्याला हे जे काही 10 दिली ती या 10ने याला आपल्याला भागावं लागेल. मग छेदामध्ये 10वर 1 शून्य आहे म्हणून या ठिकाणी एक घर सोडून आपल्याला या ठिकाणी पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी किती आलं मित्रांनो? 13,200, 13,000 किती आलं मित्रांनो? 13,265 या ठिकाणी आलेलं आहे. 13,265 आणि .1 आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपलं चक्रवाढ व्याज किती असणार? 13,265 रुपये एवढं चक्रवाढ व्याज मित्रांनो या ठिकाणी आपलं असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाचे गणित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. आता हे तुम्ही सूत्राचा वापरसुद्धा करून सोडलं तरीसुद्धा याचं उत्तर तुम्हाला हेच मिळणार आहे. आता वरच्या तीन गणितामध्ये तुम्हाला सूत्र आणि टक्केवारीमध्ये कसं काढायचं मी तुम्हाला सांगितले, त्यामुळे त्याचा चांगला प्रॅक्टिस झाली असेल तर तुम्ही या ठिकाणी आता मी काय विदाऊट सूत्रानुसार सांगितलं, आता तुम्ही सूत्रानुसार याचं उत्तर काढू शकता. याचं उत्तर 13,265.1 एवढं तुमचं येणार आहे सूत्रानुसारसुद्धा आणि विदाऊट सूत्रानुसारसुद्धा. तर अशा प्रकारे महत्त्वाचे गणित आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजचा भाग तिसरा आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता भाग चौथा आपण पाहणार आहोत. भाग चौथ्यामध्ये आपण काही महत्त्वाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज भरले मिक्स स्वरूपामध्ये गणितं कसे विचारले जातात आणि ते गणितं कसे सोडवायचे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे एकाच गणितामध्ये तुम्हाला सरळ व्याजसुद्धा दिलं जाईल आणि चक्रवाढ व्याजसुद्धा दिलं जाईल आणि यावर तुम्हाला आधारित प्रश्न विचारले जातील. तर ते प्रश्न कसे असणार, ते सोडवायचे कसे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. आता थोडंसं स्वरूप मी तुम्हाला सांगतो. स्वरूप म्हणजे पहा, पुढच्या जे काही आपलं टॉपिक असणार आहे सरळ व्याज चक्रवाढ व्याजचा, यामध्ये मिक्स स्वरूपाचे गणित असणार आहेत. यामध्ये एका रकमेची पहिल्या व दुसऱ्या वर्षाची चक्रवाढ व्याज अनुक्रमे 40 रुपये व 46 रुपये आहे, तर व्याजाचा दर आपल्याला काढा, अशा स्वरूपाचे गणित विचारले जातील. त्याच्यानंतर एका रकमेचे पहिल्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे 20 रुपये व 25 रुपये आहे, तर व्याजाचा दर किती, अशा स्वरूपामध्ये तुम्हाला गणितं विचारले जातील. तर हे गणितं सोडवायचे कसे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी मागची व्हिडिओ तुम्ही सातत्याने पाहत राहा आणि त्याच्या नोट्स काढत राहा. 100% तुम्हाला त्याचा आगामी काळामध्ये होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये, सरळ सेवा भरतीमध्ये 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर अशा स्वरूपामध्ये हे महत्त्वाच्या नोट्स जर तुम्ही काढल्या आणि याचं जर रिवाईज करत जर गेला तर आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये पैकीचे पैकी गुण मिळणार आहेत. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.